तुम्ही सांगितलं का मोठ्यांनी गाणे वाजवले पाहिजे रात्रीचे, काही त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी तुमच्याकडे प्रोटोकॉल असतील ना? तुम्ही काय सांगितलं? काय जनजागृतीचे किती कार्यक्रम घेतले? 60-70 बिबटे फिरू राहिले, तुम्ही किती कार्यक्रम घेतले एवढं सांगा मला. 36 तुमच्याकडे आहे. हा? दुपारी मुर्शदपूरला तुम्हाला ट्रॅक्टर गोळा करायला टाइम आहे तुम्हाला. हा? तुम्हाला रोडे साहेब, दुपारी मुर्शदपूरला मुरमाचा ट्रॅक्टर पकडला, तोडी पाणी करून तो सोडून दिला. हा? मला विचारू राहिले तुम्ही? आम्ही काय इथं काय येडे बसलोय का? हा? ट्रॅक्टर धरला, तोडी पाणी केली, सोडून दिला. त्याला वेळ आहे तुम्हाला. जनजागृती करायला येता येत नाही तुम्हाला. धरला का नाही ट्रॅक्टर आणि सोडला का नाही तोडी पाणी करून? का मी देऊ तुम्हाला तुमचे पुरावे? हा? सांगू नका हे आम्ही इथंच आहे. त्याच गावचे बाबळी, त्याच गावचे हे सांगू नका बोरी, सांगू नका आम्हाला. तुम्ही काय म्हणजे बिबटे आम्ही पिंजरे लावायचे.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.